नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी आम्ही पत्रकार मी सुभाष जेधे, मिलिंद केंडे, शौकत शेख, संध्या जगताप, मोहम्मद शेख. आज नीरा येथे आदरणीय पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार संजयजी जगताप सर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज नीरा येथे महिला बचत गटांतर्फे आनंदी मेळावा सादर करण्यात आला आणि याचं श्रेय निरेतील सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते, त्यात अभिषेक भालेराव, जावेद शेख, राहुल चव्हाण आणि अनिकेत शिंदे हे हजर होते आणि यांच्या का का प्रयत्नातून हा मेळावा यशस्वी झाला. धन्यवाद.
नमस्कार, मी राहुल नानासू चव्हाण, गटअध्यक्ष, युवक काँग्रेस, पुरंदर तालुका. आदरणीय संजयजी जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त हा स्तुत्य उपक्रम आम्ही दरवर्षी राबवत असतो व यापुढेही राबवत राहील व सर्व महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा असे आम्ही प्रत्येक वेळी प्रयत्न करत राहू. आज राजवर्धिनीताई संजयजी जगताप त्या उपस्थित राहिल्या, त्याबद्दल प्रथमतः आम्ही त्यांचे आभारी आहे व संजय सरांनी सुद्धा फोनवरून शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्यांचेही सुद्धा आभारी आहे.
नमस्कार.
थांब.
नमस्कार, मी अनिकेत शिंदे, अध्यक्ष नीरा युवक काँग्रेस, नीरा शहर. आम्हाला या कार्यक्रमाला नेरेकरांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो आणि पुढच्या वेळेस ह्याच्यापेक्षा आम्ही जोमाने आणि ह्याच्यापेक्षा मोठ्या उत्साहात कार्यक्रम करू ही विनंती.
नमस्कार, मी जावेद गुलाब शेख, सरचिटणीस, पुणे जिल्हा युवक काँग्रेस कमिटी. आज आम्ही आमच्या नेरा गावामध्ये माननीय आमदार श्री संजयजी चंदूकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त सालाबादप्रमाणे आनंदी मेळाव्याचं आयोजन करतो. याच्यामध्ये महिलांना त्यांच्या व्यवसायाबद्दलचे आत्मविश्वास वाढावे आणि त्यांच्या व्यवसायाला चालना मिळावी याच्यासाठी हा आम्ही कार्यक्रम घेतो. हे आमचं वर्ष तिसरं आहे. आज या कार्यक्रमामध्ये जवळपास एक 50 ते 55 महिलांनी पार्टिसिपेट केलं होतं आणि हायेस्ट आज या प्रत्येक महिलेला जर सगळीकडे तुम्ही विचारलं तर हायेस्ट प्रत्येक महिलेला आज 10 ते 12 हजार रुपये बिझनेस झाला. तर आम्हाला भरभरून नेरेने प्रतिसाद दिला आणि असंच प्रेम नेरेकरांनी पुढील काळात आमच्यावर आणि माननीय आमदार साहेबांवर ठेवावं ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी अभिषेक रमेश भालेराव, उपाध्यक्ष, पुणे जिल्हा युवक काँग्रेस व विद्यमान सदस्य, ग्रामपंचायत नीरा शिवतक्रार. आज नीरा येथे आपले पुरंदर हवेलीचे लाडके लोकप्रिय कार्यक्षम आमदार माननीय संजयजी चंदूकाका जगताप सर यांच्या वाढदिवसानिमित्त जावेदभाई शेख मित्र परिवार व निरा शहर काँग्रेस कमिटी आयोजित भव्य असा आनंदी मेळाव्याचे नियोजन करण्यात आलं. खरं तर स्तुत्य असा उपक्रम गेले 3 वर्ष आम्ही करत आलेलो आहोत आणि यावेळी भव्य असं नियोजन करून एक महिलांसाठी आगळा वेगळा कार्यक्रम, एक महिलांना प्रोत्साहन देण्याचं काम यातून चांगल्या पद्धतीने होत आहे. धन्यवाद.
न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी आम्ही पत्रकार मी शौकत शेख, स सुभाष जेधे, स मिलिंद केंडे, स संध्या जगताप, स मोहम्मद शेख. धन्यवाद.